नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शत्रुशी मूर्ख लोकांशी न भांडता कसे वागावे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शत्रू किंवा मूर्ख लोकांशी थेट भांडणे टाळणे हे सर्वात शहाणपणाचं काम असतं, कारण अशा लोकांशी वाद घालून आपण स्वतःची शांती गमावतो. चला तर मग जाणून घेऊया अशा लोकांशी वागताना आणखी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. पहिली गोष्ट म्हणजे अशा व्यक्तींशी शांतपणे बोलून समजावून काही उपयोग होत नसेल आणि आपल्या डोक्याला ताप होत असेल तर अशा लोकांशी संबंध न ठेवणे हा उपाय असू शकतो. पण प्रत्येक नात्यात हे सहज शक्य होत नाही. निदान तिच्या वागण्याचा आपल्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. आणखी एक गोष्ट म्हणजे स्वतःवर कायम विश्वास असू द्या. कुणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरीही स्वतःवर दृढ विश्वास ठेवा. कधीच कुणासमोर हार मानू नका. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. शांत राहा. रागावून प्रतिक्रिया दिली तर त्यांना जिंकण्याची संधी मिळते, त्यामुळे शांतपणे उत्तर द्या. या माणसांनी बदलावं, सुधरावं यासाठी प्रयत्न जरूर करावे, पण त्या व्यक्तीने बदललंच पाहिजे, सुधारलंच पाहिजे असा दुराग्रह ठेवू नये. याचा अर्थ त्या व्यक्तीचे वाटेल ते सहन करावे असा होत नाही. अशा लोकांपासून दूर राहा. शक्य असेल तिथे त्यांच्याशी कमी संबंध ठेवा. हा एक छान उपाय आहे. बुद्धीने मात करा. थेट भिडण्याऐवजी योग्य वेळी योग्य पद्धतीने उत्तर द्यायला शिका. स्वतःला मजबूत करा. तुमचं काम, ज्ञान, कौशल्य वाढवा. त्यामुळे शत्रूला तुमचं काही बिघडवता येणार नाही. क्षमाशीलता ठेवा. कधी कधी माफ करणं हेच मोठं शस्त्र असतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. अनावश्यक वाद टाळा, कारण त्यातून कुठलाही निष्कर्ष लागत नाही, उलट आपल्यालाच मनस्ताप होतो. स्मित हास्याने उत्तर द्या. साधं हसून दुर्लक्ष करणं हा मोठा उपाय आहे आपल्या मनशांतीसाठी. त्यांच्या पातळीवर जाऊ नका. ते चुकीचं बोलले तरी शांतपणे योग्य बोलणं हेच तुमचं शहाणपण दाखवतं. दुर्लक्ष करण्याची कला शिका. कधी कधी काहीच प्रतिक्रिया न देणं हे सर्वोत्तम उत्तर ठरतं. हे सर्व गोष्टी करून पहा, पण एक तुमच्या मनशांतीसाठी. सकारात्मक लोकांसोबत वेळ घाला, त्यामुळे तुमचं मन स्थिर आणि आनंदी राहील.
ही माणसं चुकीची वागतात म्हणून त्याला धडा शिकवायचा, इंगा दाखवायचा दृष्टिकोन बाळगू नका. अशा लोकांशी वागताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. त्यांच्याशी भांडायला कधीही जाऊ नका. अशा लोकांना स्वतःचीही इज्जत नसते आणि दुसऱ्याचीही घालवतात. त्यामुळे आपण कसे वागायचं हे आपण ठरवायचं. थोडक्यात काय, शांतता, संयम, बुद्धी या तीन गोष्टी वापरल्या तर शत्रू आणि मूर्ख लोकांशी भांडण न करता योग्य प्रकारे वागता येऊ शकतं, हे कायम लक्षात ठेवा. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.